नमस्कार, मी प्रिया जाधव. शुभ दुपार. samvad Vidyarthi mitraanshi जे पुस्तक मला स्वतःला खूप आवडलं ते पुस्तक सर्वांपर्यंत पोहोचवावं या हेतूनं प्रत्येक लाईव्हमध्ये यातील एक घटक याप्रमाणे क्रमशः घेत आहे. रिव्हिजन म्हणून, उजळणी म्हणून जे मागचे भाग झाले त्याची त्याचा थोडक्यात सारांश बघून आज पुढचा भाग. samvad Vidyarthi mitraanshi असं जरी पुस्तकाचं नाव असलं तरी हे पुस्तक आयुष्यामध्ये ज्याला काही ध्येय आहे, काही ध्येय पूर्ण करायचं आहे, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी खूप उपयुक्त आहे. या पुस्तकातून वाचनाचं महत्त्व वाचल्यानंतर मी महिन्याला पुस्तक खरेदीला सुरुवात केली आणि त्याप्रमाणे पुस्तकं खरेदी करून ती वाचली आणि त्यामुळं आज मी तुमच्यासमोर बोलत आहे. या पुस्तकातील पहिला भाग आहे स्वतःला ओळखा. आपण आपल्या स्वतःपेक्षा इतरांचा जास्त विचार करतो, त्यापेक्षा आपण आपल्या आवडीनिवडी काय आहेत, आपल्यातील गुण काय आहेत, दोष काय आहेत हे लिहून काढावेत, गुण वाढवण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्यातील दोष जे आहेत ते कमी करण्याचा प्रयत्न करावा. दिवस दुसरा आहे ध्येयवाक्य ठरवा. आपण आयुष्यामध्ये पुढे आपल्याला काय करायचं आहे हे ठरवलं पाहिजे. कुठे जायचं आहे हे जर माहिती असेल तर आपला प्रवास सुरू होणार आहे आणि म्हणून आपल्या आयुष्याचं मिशन स्टेटमेंट पाहिजे आणि त्या ध्येयासाठी आपण ते ध्येय ठरवून त्याप्रमाणे काम केलं पाहिजे. दिवस तिसरा आहे ध्येयप्राप्तीचे मार्ग शोधा. ध्येय खूप मोठं आहे, स्वप्न खूप मोठं पाहिलं, पण त्याप्रमाणे जर काही प्रयत्न केले नाहीत तर ते ध्येय कधीच साध्य होणार नाही. त्यामुळं ध्येय ठरवल्यानंतर ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय काय केलं पाहिजे ते सगळं आपण माहिती गोळा केली पाहिजे आणि त्याप्रमाणे प्रयत्न सुरू केले पाहिजेत. दिवस चौथा, नियोजन करा. आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी नियोजन खूप महत्त्वाचं आहे. वेळेची, उपलब्ध वेळेची कामामध्ये विभागणी करणं म्हणजे नियोजन करणं. With plan you get success, without plan you see consequences. नियोजन केलं तर आपल्याला यश मिळेल आणि जर आपण नियोजन केलं नाही तर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतील.
दिवस पाचवा आहे वेळेची किंमत जाणा. आयुष्यात कोणतीही गोष्ट आपल्याला पुन्हा भेटू शकते, पण एकदा गेलेली वेळ काही केल्या पुन्हा कधीच मिळणार नाही आणि म्हणून वेळेची किंमत आपण जाणली पाहिजे. आणि या पुस्तकात म्हटलेलं आहे की time is more than money, कारण पैसा आपण पुन्हा मिळवू शकतो पण गेलेली वेळ पुन्हा कधीच मिळणार नाही. देवाजी धावडे, जय श्रीराम. दिवस सहावा आहे रोजनिशी लिहा. नियोजन केलं पण त्याप्रमाणे आपली कृती झाली की नाही हे आपल्याला कसं समजणार, आणि त्यासाठी आपण डायरी लिहायला हवी की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण काय काय केलं आणि त्यावरून आपल्या लक्षात येईल की नियोजनाप्रमाणे आपल्याकडून काम झालेलं आहे की नाही, किंवा नियोजनातल्या काही गोष्टी करायच्या राहिल्या असतील तर दुसऱ्या दिवशीच्या नियोजनामध्ये सुद्धा आपण त्या ॲड करू शकतो. त्यामुळं रोजनिशी लिहिणं म्हणजे स्वतःची वैयक्तिक नोंदवही ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. दिवस सातवा आहे संधीचं सोनं करा. खूप मोठी संधी मला मिळेल, माझ्या मनाप्रमाणे होईल अशी वाट बघत बसण्यापेक्षा ज्या छोट्या छोट्या संधी आपल्याला आयुष्यामध्ये मिळतील त्या संधी आपण त्या संधीचं सोनं करायला पाहिजे. मग हळूहळू छोट्या छोट्या संधी आपण साधल्या तर पुढे आपल्याला यश मिळू शकतं. दिवस आठवा आहे शारीरिक श्रम करा. आयुष्यात प्रत्येकाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे की बौद्धिक काम तुम्ही केलं तर त्यातून तुमच्या मेंदूचा व्यायाम होणार आहे, पण शरीराचा काहीच व्यायाम होणार नाही. आणि आपल्याला ईश्वराने ज्ञानेंद्रिय जी आहेत ती ज्ञान ग्रहण करण्यासाठी दिलेली आहेत, तर कर्मेंद्रिय जी आहेत हात आणि पाय ती आपल्याला काम करण्यासाठी दिलेली आहेत. त्यामुळं जोपर्यंत आपण काम करत नाही तोपर्यंत ईश्वराचा हेतू जो आहे आपल्याला एक धडधाकट शरीर देण्यामागचा तो साध्य होणार नाही. म्हणून आपण बौद्धिक श्रमाबरोबरच शारीरिक श्रम म्हणजेच आपली रोजची जी कामं असतील ती सगळी करायला हवीत. क्रांतिभक्तीचा मळा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बरेच दिवसांनी आज तुम्ही जॉईन झालेला आहे. तब्येत कशी आहे तुमची? ज्यांनी लाईव्ह जॉईन केलेला आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर PUSTAK PARICHAY जे माझं चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता माझ्या चॅनलचं हाफ मॉनिटायझेशन झालेलं आहे, त्यामुळं हाईप हा एक नवीन ऑप्शन आलेला आहे. तर जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी व्हिडिओला हाईप करून थोडं सहकार्य केलं तर खूप बरं होईल. ज्यांनी लाईव्ह जॉईन केलेलं आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा. अरुण सर हाय, हॅलो, नमस्कार.
तर नववा आणि दहावा दिवस जो आहे तो वाचनाचं महत्त्व सांगणारा आहे. वाचन का केलं पाहिजे, तर त्या भागांमध्ये कोणत्या महान व्यक्तींनी कोणती पुस्तकं वाचली, त्याचा त्यांच्यावर कसा परिणाम झाला, या सगळ्या गोष्टी या दोन भागामध्ये दिली आहेत. कोणती पुस्तकं कोणी वाचावी हेही सांगितलेलं आहे. म्हणजे वाचनाचं महत्त्व जास्त असल्यामुळे त्याचं दोन भागामध्ये या पुस्तकात वर्णन केलेलं आहे. आणि हे दोन भाग वाचल्यानंतरच, हे दोन भाग पूर्ण झाल्यानंतर शेवटी असं लिहिलेलं आहे की खरोखरच एखादं पुस्तक तुमच्या हाती असं येईल की ते पुस्तक वाचल्यानंतर तुमचंही आयुष्य बदलून जाईल. आणि खरोखरच samvad Vidyarthi mitraanshi हे पुस्तक माझं वाचून झालं आणि खरोखरच मला काहीतरी करावं, आपण काहीतरी केलं पाहिजे असं वाटून मग मी वाचनाला सुरुवात केली. म्हणजे हे पुस्तक मला तेवढं आवडलं. क्रांती भक्ती सामोळा लाईक केले ताई, धन्यवाद. दिवस अकरावा आहे, निसर्ग आणि पशुपक्षी वाचा. फक्त पुस्तकं वाचून थांबवू नका, तर ज्यावेळी तुम्ही बाहेर निसर्गामध्ये जाल त्यावेळी निसर्ग वाचा. निसर्ग आपल्याला दातृत्वाची शिक शिकवण देतो. म्हणजे सूर्य सकाळी उठल्यापासून संध्याकाळी मावळेपर्यंत आपल्याला जगण्यासाठी मदत करत असतो. नदी, झाड ही सगळी उदाहरणं देऊन निसर्गातील प्रत्येक घटक देत असतो, त्याच्या बदल्यात घेणं त्यांना माहिती नाही असं सांगितलेलं आहे. पशुपक्षी त्यांना जेवढं आवश्यक आहे तेवढंच खातात, निसर्ग नियमाप्रमाणे जगतात. त्याचप्रमाणे आपण सुद्धा पशुपक्ष्यांकडून या गोष्टी शिकायला हव्यात. कुठं थांबायचं हे आपल्याला समजलं पाहिजे, तर आपलं जीवन सुखी होईल. पुढे दिवस बारावा आहे, मानसेवाचा. निसर्ग वाचल्यानंतर सर म्हणतात पुस्तकं वाचली, निसर्ग वाचला, पशुपक्ष्यांकडून आपण शिकलो, आता याच बरोबर तुम्हाला माणसं सुद्धा वाचायची आहेत. मग मुलं विचारतात की माणसं वाचायची म्हणजे काय करायचं, तर आपल्या सहवासामध्ये ज्या व्यक्ती आहेत, नातेवाईक, आपले आई वडील, कुटुंबातल्या व्यक्ती, या सगळ्यांचं आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत निरीक्षण करायचं. आणि माणूस, कोणताही माणूस हा गुण आणि अवगुण या दोन्हीचं मिश्रण असतं. आणि म्हणून आपल्याला आपल्या सहवासात असणाऱ्या व्यक्तींचे जे काही गुण दिसून येतील ते गुण आपण स्वतःच्या स्वभावामध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याप्रमाणे आपलं पण जीवन बदलण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे माणसे वाचा म्हणजे प्रत्येकाचा स्वभाव समजून घ्या, निरीक्षण करा, लगेच कुणावर विश्वास टाकू नका. एखादी व्यक्ती ओळखण्यासाठी खूप दिवस जावे लागतात आणि मग आपल्याला त्या व्यक्तीची ओळख होते. आणि मग आजचा भाग दिवस तेरावा, काही मिळवण्यासाठी काही टाळायला शिका. आजचा आहे दिवस तेरावा, काही मिळवण्यासाठी काही टाळायला शिका. सर म्हणतात की तुमचं जे वय आहे ते वय पाहता तुम्हाला टी व्ही बघायला, डान्स करायला, फिरायला जायला, मित्रमैत्रिणींबरोबर गप्पा मारायला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला हव्याशा वाटणार आहे, त्या प्रत्येकालाच वाटतात. पण आपलं ध्येय जे आहे, जे आपण दुसऱ्या दिवशी ठरवलेलं आहे, त्या ध्येयावरची नजर जी आहे ती हटू द्यायची नाही. आपण जे मिशन स्टेटमेंट आपल्या आयुष्याचं तयार केलेलं आहे ते आपण रोजच्या रोज आठवायचं आणि मग विचार करायचा की माझ्या ध्येयासाठी मी आज कुठली कृती केली, ध्येयासाठी मी आज कुठले प्रयत्न केले हे आठवायचं. आणि ध्येयासाठी जी गोष्ट आवश्यक आहे ती गोष्ट केल्यानंतर, ते महत्त्वाचं काम आपलं पूर्ण झाल्यानंतर मग आपण मनोरंजन जे आहे ते करू शकतो. म्हणजे आपल्या आवडीचे छंद असतील किंवा करमणूक असेल तर ती आपण करू शकतो. पण आपलं ध्येय जे आहे त्यासाठी काहीच न करता आपण फक्त बाकीच्या गोष्टी मनोरंजन केलं तर ते योग्य नाही. म्हणजे इथे सरांना सांगायचं आहे, जर का आपल्याला आयुष्यामध्ये काही मिळवायचं असेल, आपलं ध्येय मिळवायचं असेल तर या सगळ्या गोष्टी ज्या मौज मजा चैन या गोष्टी आहेत त्या आपल्याला टाळाव्या लागतील. आणि असं सांगितलेलं नाहीये की ते पूर्ण सोडून द्या, हे जी मौज मजा मस्ती जी आहे ती पूर्ण सोडून द्या असं सांगितलेलं नाहीये. लेखक म्हणतात तेही तुम्ही करा, पण किती आणि कधी, तर ज्यावेळी तुमची ध्येयासाठी जी कृती आवश्यक आहे त्या कृतीसाठी तुम्ही दिवसातला काही वेळ दिला ना, मग तो देऊन झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी तुम्ही बिनधास्त करा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ते जास्त आणि ध्येयाच्या दृष्टीने जी कृती आहे ती कमी होऊ नये. म्हणजे जेवणामध्ये मिठाचं जे मिठाचं जे स्थान आहे ते तुम्ही करमणुकीला द्या आणि बाकीचे जे जो वेळ आहे तो सगळा तुमच्या ध्येयासाठी द्या. आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपण कशाला जास्त वेळ दिला पाहिजे ते आपण ठरवायला पाहिजे. आणि ज्या गोष्टी चांगल्या वाटतात पण त्या आपल्या फायद्याच्या नाही आहेत अशा गोष्टी आपण टाळायला हव्यात असं लेखकांनी या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक गोष्टीचा एक साईड इफेक्ट असतो. म्हणजे पटकन बरं वाटण्यासाठी आपण औषधे घेतो, तसं त्यामुळं आपल्याला जरी पटकन बरं वाटत असलं तरीसुद्धा त्याचे दुष्परिणाम जे आहेत ते आपल्याला नंतर उद्भवतात, दीर्घकाळानंतर. त्यावेळी मात्र कोणताही मात्रा चालत नाही. तसेच आपल्या प्रत्येक कृतीला सुद्धा साईड इफेक्ट आहे. मग मुलं विचारतात कृतीला साईड इफेक्ट म्हणजे नक्की काय? त्यावेळी सर म्हणतात की ज्यावेळी आपण टी व्ही, मालिका, सिनेमा, गाणे हे सगळं टी व्हीवर पाहतो त्यावेळी आपल्याला ते बरं वाटतं आणि नकळत त्या व्यक्तींसारखं आपण त्या व्यक्तींसारखं आपण कपडे घालावेत, तसं वागावं किंवा त्यांच्यासारखं आपलं आयुष्य असावं, हा नकळत परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. म्हणजे हा जो आहे तो या कार्यक्रमाचा साईड इफेक्ट आहे. त्यामुळं तुम्ही जे काही कार्यक्रम बघणार आहात ते कार्यक्रमसुद्धा निवडक असावेत, ज्याने तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा फायदा होईल. जीवनातलं करमणुकीचं स्थान जे आहे ते तजेला आणण्यापुरतं असावं आणि त्यापुढे जाऊन लेखक म्हणतात, मी असं म्हणेन की ध्येयप्राप्तीचं जे तुम्ही काम करताय ना, त्या कामामध्येच तुम्हाला आनंद वाटायला पाहिजे, असं लेखकांनी इथं चांगलं आहे सांगितलेलं आहे. आता इथे उदाहरणं दिलेली आहेत. तानाजी मालुसरे, ज्यावेळी तानाजी मालुसरे आपल्या रायबा मुलाचं लग्न होतं, ते लग्न त्यांनी मागे ठेवलं आणि कोंढाणा किल्ला जिंकायला ते गेले होते. म्हणजे बघा केवढा मोठा ध्येयवाद हा आहे. लक्ष्मीबाई पाटील, कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पत्नी, ज्यांनी काय केलं तर जनतेचं दुःख जनतेचं दुःख कमी करण्यासाठी, म्हणजे वसतिगृहातली जी मुलं आहेत त्यांच्या जेवणाची सोय होण्यासाठी आपल्या अंगावर जे नव्वद टोळे सोनं होतं ते सगळं रयत शिक्षण संस्थेला दिलं. म्हणजे या लोकांनी आपलं ध्येय खूप मोठं मानलं आणि त्याप्रमाणे प्रयत्नही केले. त्याचबरोबर जनतेचं दुःख अनुभवण्यासाठी राजपुत्र सिद्धार्थाने राजवैभव नाकार नाकारला आणि वनवास पत्करला. म्हणजे स्वातंत्र्यवीरांनी तर स्वातंत्र्यासाठी आपले आयुष्यच अर्पण केलेली आहेत. बाबा आमटेंना काय कमी होतं? वरोद्याचे उप उपनगराध्यक्ष वकील होते, पण महारोग्यांमध्ये जाऊन राहण्याचे त्यांना काहीच कारण नव्हते, तरी सुद्धा त्यांनी ते काम स्वीकारलं आणि त्या महारोग झालेल्या लोकांना स्वतःच्या पायावर उभा केलं आणि त्यांची राहण्याची आणि खाण्याची सगळी सोय त्यांनी आनंदवनामध्ये केलेली आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी, या सगळ्या लोकांनी आपलं ध्येय जे आहे त्या ध्येयाला आयुष्यामध्ये पहिलं स्थान दिलं. ब कर्मवीर भाऊराव पाटील तर स्वतः पायामध्ये चप्पल सुद्धा घालत नव्हते. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी बाहेरच्या देशामध्ये फि अभ्यासाला गेले होते त्यावेळी ते सुद्धा फिरू शकले असते इकडे तिकडे बगीच्यामध्ये, समुद्रकिनारी, पण त्यांनी ते न करता लायब्ररीचा रस्ता धरला आणि जेवढं काही ज्ञान मिळवता येईल तेवढं सगळं मिळवलं आणि म्हणून आपल्या देशाची राज्यघटना ते लिहू शकले. जे मुलांनो, आपल्याला आयुष्यामध्ये जर काही मिळवायचं असेल तर आपल्याला त्यासाठी काहीतरी टाळावं लागेल. आता साने गुरुजींनी म्हटलेलं आहे, साने गुरुजी म्हणतात, स्वच्छ होण्यासाठी फाटावे लागते, पवित्र होण्यासाठी जाळून घ्यावे लागते, अंकुर फुटण्यासाठी गाळून घ्यावे लागते.
म्हणजेच कोणतीही गोष्ट प्रयत्नाशिवाय कधीच साध्य होत नाही असं इथे साने गुरुजींना सांगायचं आहे. तर एकदा एक ध्येय ठरवले की त्याच्या आड येणाऱ्या ज्या गोष्टी असतात ते तुम्हाला किती का आवडेना, पण त्या सगळ्या वस्तू प्रलोभनं तुम्ही बाजूला सारली पाहिजे. एक चिनी तत्वज्ञ सांगतो की आपणाला काय करायचे नाही हे तुम्ही प्रथम निश्चित केले पाहिजे, म्हणजे जे काही करायचे त्याच्यावर तुम्ही तुमची सगळी शक्ती केंद्रित करू शकाल. म्हणजे इथे उलट्या पद्धतीने सांगितले की काय करायचं हे ठरवण्यापेक्षा काय नाही करायचं ते बघा, म्हणजे तुम्हाला योग्य दिशा मिळू शकेल. म्हणजे या भागामध्ये आपलं ध्येय जे आहे त्या ध्येयपूर्तीच्या आड ज्या गोष्टी येतात त्या सगळ्या आपण टाळाव्यात, हा एक मोलाचा संदेश या भागामध्ये दिलेला आहे. आता एक मुलगा म्हणतो की सर मला डॉक्टर व्हायचं आहे. मग त्यावेळी सर लगेच म्हणतात मग टी व्ही, खेळ, गप्पा हे सगळं तुला बंद करावं लागेल. मग तो मुलगा म्हणतो असं कसं सर? मग त्यावेळी सर समजून सांगतात की राजू, डॉक्टर काही सहजासहजी होता येत नाही. कधीतरी तू मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर जाऊन जाऊन ये, मग तुला कळेल की त्यांचा अभ्यास किती असतो, पुस्तकं केवढी आहेत. इंजिनिअरिंगचे जे विद्यार्थी आहेत त्यांचंही तसंच आहे. प्रशासकीय अधिकारी तुम्हाला व्हायचं असेल तर स्पर्धा परीक्षेचा अभ्याससुद्धा तसाच आहे. म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की डॉक्टर, इंजिनियर, प्रशासकीय अधिकारी व्हायचं तर तुम्ही त्या विद्यार्थी जे विद्यार्थी त्याचा अभ्यास करत आहेत त्यांच्या भेटी घेऊन त्यांचा अभ्यास तुम्ही बघा, मग तुम्हाला समजेल की किती अभ्यास आहे ते. मग तो मुलगा म्हणतो की फारच अवघड आहे सर मग हे. तर सर म्हणतात अवघड काहीच नसतं. आपण एकदा ध्येय निश्चित केलं ना मग ध्येयप्राप्तीचे मार्ग शोधायचे आणि त्यामध्ये येणाऱ्या या अडचणी, मोह, आकर्षणं, करमणूक या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळता आल्या पाहिजेत. तर कोणतीही गोष्ट आपण आयुष्यात स- सहजरित्या मिळवू शकतो. त्यावेळी गुरु गोविंद सिंहांच्या बालपणीचा एक किस्सा सांगितलेला आहे, एक गोष्ट सांगितली आहे. बाल गुरु गोविंद सिंह ज्यावेळी लहान होते त्यावेळी ते गंगेच्या काठावर सकाळ संध्याकाळ खेळत असत. एकदा खेळून झाल्यावर ते नावेमध्ये बसले आणि नाव वलवू लागले. त्यावेळी त्यांच्या दोन्ही हातामध्ये दोन सोन्याची कडी होती आणि नाव वलवीत असताना त्यांच्या एका हातातलं जे सोन्याचं कडं होतं ते सोन्याचं कडं नदीमध्ये पडलं. बाल गुरु गोविंद सिंहांना याचे काहीच वाटले नाही, जणू काही झालेच नाही असे समजून नाव वलवणे त्यांनी चालूच ठेवले. आणि मग सायंकाळी घरी आले की त्यांच्या आईने त्यांच्याकडे पाहिलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की गोविंद सिंहांच्या हातामध्ये जे एक सोन्याचं कडं होतं ते नाही आहे. त्यावेळी त्यांनी त्यांना विचारले, बेटा तुझ्या एका हातामध्ये सोन्याचे कडे दिसत नाहीये. तर गोविंद सिंहांनी काय करावं? आईला म्हणाले, चल माझ्याबरोबर. आणि आईला घेऊन ते नावेमध्ये गेले. नाव सोन्याचे कडे जिथे पडले आहे तिथे घेऊन गेले आणि दुसऱ्या हातातलं सोन्याचं कडं काढून पहिले जिथे पडलं होतं तिथे ते टाकून दिलं. आणि ते म्हणाले, येथेच माझे पहिले कडे सुद्धा पडले होते. मग आईने आश्चर्याने विचारलं, अरे मग तू दुसरं कडं का टाकलंस? त्यावर बाल गोविंद सिंहांनी उत्तर दिलेलं आहे. ते उत्तर मुलांना आपल्याला खूपच मार्गदर्शक आहे. ते म्हणाले, आई, सोन्याचे कडे ही माया आहे आणि या मायेने हे माझे दोन्ही हात जखडून टाकलेले आहेत. परमेश्वराने मला काही काम करण्यासाठी या जगामध्ये पाठवलेले आहे. माझे हात जर असे मायेने जखडून जातील तर मी जे काम ईश्वराने माझ्याकडून करून घ्यायचं आहे ते शक्यच होणार नाही मला करायला. आणि म्हणून मी ही दोन्ही दोन्ही जी कडी आहे ती नदीमध्ये टाकलेली आहेत. म्हणजे माझे हात सोन्याच्या कड्यासाठी नाहीत तर ते सेवेसाठी आहेत, असं गुरु गोविंद सिंह यांनी सांगितलं. म्हणजे मुलांनो, भारतीय स्वातंत्र्य हे तर त्यागाचं मूर्तिमंत प्रतीक आहे. काही मातांनी आपला पुत्र, काही स्त्रियांनी आपलं कुंकू, तर भाऊ बहिणींनी आपल्या भावांना स्वातंत्र्याच्या वेदीवर बळ बळी दिलं, म्हणून आपण आज स्वातंत्र्य उपभोगतो आहोत आणि हा आपला वारसा आहे. आपणालाही काहीतरी करायचं आहे आणि तुम्हालाही तुमचं ध्येय गाठायचं आहे, तर तुम्ही सगळ्यांनी आपल्या आयुष्यातली करमणूक जी आहे ती थोडी बाजूला ठेवा. व्यायामापुरतेच खेळ खेळले पाहिजेत. झोप जी आहे ती कमी केली पाहिजे. महाकपड्यांचा, चप्पल बुटांचा हव्यास सोडून साधेपणाने राहिलं पाहिजे, कारण काही मिळवण्यासाठी काही टाळायला हवे. इथे हा दिवस तेरावा जो होता तो पूर्ण झालेला आहे. पुढचा जो दिवस आहे, दिवस चौदावा, चांगले छंद जोपासा, हा उद्याच्या लाईव्हमध्ये. धन्यवाद. जे कोणी लाईव्हला जॉईन आहे त्यांना काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कैलास आहेर म्हणतायत, काम चांगले का रिकामे बसणे चांगले? याच्या मागचा भाग जो आहे शारीरिक श्रम करा, samvad Vidyarthi mitraanshi, तो भाग जाऊन नक्की बघा.
मावशी, मी या शेतकरी बोलत आहे. शेती करणं वाईट आहे का? मुलगी मुलगी भेटत नाही. शेती करणं वाईट आहे असं कधीच नाही. शेती करणं चांगलं आहे, पण आजकालच्या मुलींची एक समजूत अशी झालेली आहे की त्यांना असं वाटतं की नोकरी छोटी का असेना किंवा कमी पैशाची का असेना, ती असेल तर आयुष्यामध्ये एक सुरक्षितता असते, कारण तेवढे पैसे महिन्याला मिळत राहतात. शेतीमध्ये कसं होतं, कधी उत्पन्न चांगलं येतं तर कधी दुष्काळ किंवा अतिपाऊस अशा अनेक समस्या येतात आणि प्रामुख्यानं शेती खेड्यांमध्ये केली जाते, त्यामुळं ग्रामीण भागामध्ये राहायला मुलींची तयारी नसते, म्हणून या समस्या निर्माण होतात. पण महात्मा गांधीजींचा तर सगळ्यांना आपल्याला माहिती आहे सल्ला, खेड्यांकडे चला. म्हणजे ज्या गोष्टी शहरामध्ये मिळत नाहीत त्या आपल्याला खेड्यांमध्ये मिळतात. राहुल सर म्हणतात हाय, हॅलो, नमस्कार. सचिन सोनरकर, नमस्कार ताई, मी सुधीर कुलकर्णी. नमस्कार सर. तुम्ही सुधीर कुलकर्णी म्हणता आहात, नाव इथे वेगळं दाखवतंय. जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. इथे या पुस्तकातले चौदा भाग पूर्ण झालेले आहेत. चौदा दिवस जे होते ते, सॉरी तेरा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या पुस्तकामध्ये एकूण तेहतीस दिवस आहेत. पण यातला प्रत्येक दिवस आपल्याला जीवन जगण्यासाठी एक सल्ला देऊन जातो. म्हणूनच मी सुरुवातीला म्हणते की हे पुस्तक विद्यार्थ्यांसाठी नाही, तर ज्या व्यक्तीला आयुष्यामध्ये आपलं ध्येय पूर्ण करायचं आहे त्या व्यक्तीसाठी आहे. धन्यवाद.